देवीदासजी खटाटे आपलं देखील मनपूर्वक स्वागत. आपल्या हातून माऊलीची सेवा करत राहू आपल्या या ठिकाणी झालेला आहे. बोला पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की. ही परंपरा आपल्या सर्वांची आहे आणि ही परंपरा आपल्या सर्वांच्या अंगा खांद्यावरती लिलायपणे पेरली जात आहे. रामकृष्ण हरी. पंढरीची वारी आहे माझ्या घरी, पंढरीची वारी आहे माझ्या घरी, आणि न करी तीर्थव्रत. व्रत एकादशी, अरे व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन पुन्हा एकदा श्रीचे नाव आवडीने, श्रीचे नाव आवडीने. उपस्थित सर्वांचं पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे माजी ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. पुन्हा एकदा मनपूर्वक हृदयपूर्वक स्वागत. अगदी थोड्याच वेळात आपल्या पुण्यभूमी पुरंदरमध्ये आणि झेंडेवाडी नगरीमध्ये ज्ञानोबारायांच्या पालखीचं शुभागमन होणार आहे. उपस्थित सर्वांचे पुन्हा एकदा समस्त ग्रामस्थ दिव्य पंचकृषी झेंडेवाडी यांच्या वतीने मनपूर्वक हृदयपूर्वक स्वागत. पंचायत समिती पुरंदर, जिल्हा परिषद पुणे यांच्या वतीने उपस्थित सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पुणे राज्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेब, त्यांचे सर्व कर्मचारी, त्यांचे सर्व अधिकारी यांच्या वतीने उपस्थित सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
ज्ञानोबारायांच्या पालखीचं शुभागमन पुरंदरच्या वाखरीमध्ये झालेलं आहे. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की.
सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचे, टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय.
उपस्थित सर्वांचं मी पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री सन्मान्य दादासाहेब जाधवराव, पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार सन्मान्य संजय जगताप सर, पुरंदर हवेलीचे माजी आमदार आणि माजी राज्यमंत्री सन्माननीय विजयबापू शिवतारे, पुरंदर हवेली निवडणूक प्रमुख भारतीय जनता पार्टी सन्मान्य बाबासाहेब जाधवराव, समस्त ग्रामस्थ दिवेपंचकृषी झेंडेवाडी यांच्या वतीने उपस्थित सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. सर्वांना विनंती करेल, या ठिकाणी झेंडेवाडीचे सहकारी पालखी घेत आहेत, कोणत्याही नागरिकांनी त्या ठिकाणी काही करायची नाही आहे, सहकार्यांना रस्ता करून द्यायचा आहे. मनपूर्वक विनंती करेल, ज्ञानोबारायांच्या पालखीचं शुभागमन पुरंदरमध्ये झालेलं आहे. कृपया आमच्या सर्व सहकार्यांना त्या ठिकाणी रस्ता करून द्यायचा आहे.
सर्व झेंडेवाडीतील स्वयंसेवकांना एक नम्र विनंती आहे, आपण त्या ठिकाणी इतरांचे गडबड गोंधळ करू नका.
नागरिकांनी गडबड
करू नका.
आणि माऊलीच्या पालखीला रस्ता रिकामा करून द्यायचा आहे.
माऊली रथातून पालखी
माऊली, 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 माऊली. सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे, कृपया आपण ज्ञानोबांची पालखी व्यवस्थितरित्या पुढे घेऊन जायची आहे आणि नागरिकांना विनंती करेल, कृपया आपण कोणीही काही गडबड करायची नाही. ही पालखी आपल्या ज्ञानोबारायांची आहे. सहकाऱ्यांना विनंती आहे, अगदी आपण सावकाशरित्या ज्ञानोबारायांची पालखी घेऊन समोर यायचं आहे. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली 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 माऊली. गडबड गोंधळ करू नका. सर्व कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे, गडबड गोंधळ न करता त्या ठिकाणी व्यवस्थित दर्शन रांग लावायची आहे.
सर्व माता भगिनी आणि माऊलींना विनंती आहे, कृपया महिलांसाठी वेगळी रांग आणि पुरंदर हवेलीचे माजी आमदार विजय बापू शिवतारे आणि बाबासाहेबजी जाधवराव या सर्वांच्या वतीने समस्त ग्रामस्थ भीमा पंचक्रोशी झेंडेवाडीच्या वतीने मनपूर्वक मनपूर्वक स्वागत करत आहे. ज्ञानेश्वर महाराज पालखी रथास पैठणीचा मान झेंडेवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने सन्माननीय देवीदास शांताराम कटाटे व त्यांच्या सहकार्याने देण्यात आलेला आहे. त्यांना विनंती करेल, कृपया आपण त्या ठिकाणी झेंडेवाडीच्या वतीने मनपूर्वक सन्मानित करण्यात येत आहे. उपस्थित सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
त्यांचा सन्मान अमरदादा झेंडे यांच्या शुभ हस्ते होत आहे. शुभमदादा झेंडे, आपणास विनंती, आपण माईकशी संपर्क साधा. शुभमदादा झेंडे.
विनंती करेल सर्व माऊलींना, या ठिकाणी एक अँब्युलन्स मध्ये ट्रॅफिक मध्ये अडकलेली आहे, त्या अँब्युलन्स आपण सर्वांनी जागा करून द्यायची आहे. विनंती करेल सर्व नागरिकांना.
तिथं खूप धक्काबुक्की होती, जरा आम्हाला मदत करा. खूप प्रचंड धक्काबुक्की होती. आमची तुम्हाला सर्वांना विनंती आहे, महिलांना यांना त्यांना खूप त्रास होतोय जरा. आणि आपल्या काळ्या झेंडेवाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना पण विनंती आहे की लाईन तयार करा. महिलांना धक्काबुक्की होतीये, कृपा करून लाईन तयार करा. खूप मोठ्या प्रमाणावर गर्दीत लोकांना पण शांततेत दर्शन घेऊन घ्या, धक्काबुक्की करू नका. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांना दर्शन मिळणार आहे. तुम्ही सर्वांनी धक्काबुक्की करू नका, सर्वांना आमची विनंती आहे. ते पलीकडनं येणार, सासवडकडनं येणारं पब्लिक थांबवा तिकडं. सासवड करणार येणारं पब्लिक उलटा दिसतोय, सासवड करणार येणारं पब्लिक उलटा.
शुभम झेंडे, आपणास विनंती, आपण माईकशी संपर्क साधा. नाना झेंडे, शुभम झेंडे.
त्या ठिकाणी जाऊया नगराच्या पालखीचं दर्शन करायचं आहे. कृपया सहकार्य करायचे सर्वांनी. शिवराज चव्हाण. सर्व भाविकांना आणि नागरिकांना विनंती आहे, पोलीस बांधवांना आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना आपण सहकार्य करायचं आहे. कृपया सर्व.
आज संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी दिवे घाटाच्या घाटमाथ्यावर आलेली आहे. गेले 50 वर्ष आम्ही सर्वजण इथं स्वागत करतो. खूप आनंदमय वातावरण असतं आणि आज जरा पालखीला 1.5 तास उशीर झाला. नेहमीपेक्षा दुप्पट गर्दी आज पालखीला आहे.
आणि आम्ही सर्वजण इथं सेवाभावी झेंडेवाडी, दिवे, काळेवाडी, जाधववाडी, सोनोरी, पवारवाडी हे सर्व ग्रामस्थ ही सगळी व्यवस्था इथं करत असतात. हे सर्वजण इथं सर्व सुखसोयी वारकऱ्यांकरता सर्व काही गोष्टी करत असतात आणि ही परंपरा आहे आणि या परंपरेमध्ये सगळं होत असतं आणि अतिशय चांगलं मंगलमय वातावरणामध्ये असतं. पुण्यावरून अनेक लोक येतात. यावेळेस आमच्या असं लक्षात आलं की नेहमीपेक्षा दुप्पट गर्दी आहे पालखीला, प्रचंड मोठी गर्दी आहे आणि लोक भक्तिभावाने आज श्रद्धेने इथे येत आहेत. पुण्यातल्या अनेक सेवाभावी संस्था त्यांच्या परीने इथं वाटप करतायत. कोणी खिचडी देत आहे, कोणी चहा देत आहे, कोणी अनेक काही अनेक गोष्टी वारकऱ्यांकरता देऊन राहिलेल्या आहेत. अतिशय आनंदमय वातावरण आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आहे. शासनाने अतिशय चांगली व्यवस्था केली आहे, प्रशासनाने अतिशय व्यवस्था केली आहे, पोलीस दलाने अतिशय चांगल्या पद्धतीने कायदा सुव्यवस्था ठेवलेली आहे. आरोग्य खात्याने काम चांगले केले, सार्वजनिक बांधकाम खात्याने काम चांगले केले, महसूल खात्याने अतिशय चांगल्या पद्धतीने काम केले आणि सर्वात महत्त्वाचे जिल्हा पोलीस प्रशासनाने खूप चांगल्या पद्धतीने काम केले.